रामकृष्ण हरी मंडळी मंडळी ज्या वेळेला रिंगण पार पडत असतं, अश्वांचं गोल रिंगण असेल, उभं रिंगण असेल, त्या अश्वाच्या रिंगणानंतर आपण पाहतोय की ज्या ठिकाणाहून ते अश्व धावत जातात ती जी माती असते खरं तर ती माती पवित्र मानली जाते अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. आणि अश्वांच्या पायाखालची माती जणू काही माऊली किंवा तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे अशा पद्धतीची भावना वारकऱ्यांची असते. आणि त्यामुळं जे आहे ते वारकरी आपण पाहतोय की त्या ठिकाणची माती आहे ती कपाळी लावत असतात. अनेक वारकरी ती माती आपल्या सोबत नेतात. अनेक जण तर त्या ठिकाणी खरं तर अक्षरशः लोटांगण देखील घालतात, कारण कारण ती माती पवित्र आहे अशी त्यांची भावना असते. त्या मातीचं दर्शन घेतात आणि काही लोक ती माती आपल्यासोबत आपल्या घरी नेतात आणि घरी नेऊन शेतामध्ये खरं तर ती माती जी आहे ती टाकून येणारं पीक आहे ते जोमानं येईल अशी त्यांची भावना असते. आणि अशा पद्धतीनं आपण पाहतो की माया मावल्या ज्या आहेत त्या ही माती आपल्या कपाळी लावताना दिसत आहेत आणि त्यानंतर जे आहे ती माती सोबत देखील नेताना. तुम्ही आताच ज्या ठिकाणाहून हे अश्व धावत असतात तिथली माती कपाळी लावली, तुम्ही लोटांगण देखील घेतलं. काही लोकांची भावना असते की ही पवित्र माती आहे जेणेकरून ही माती सोबत देखील नेली जाते. काय याच्या मागची नेमकी वारकऱ्यांची भावना असते?
माऊलीवर माऊलीबद्दल अशी भावना असते आम- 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 आमची की माऊली म्हणजे आमचं सगळं जग जग ही माऊलीच आहे. आम्हीसुद्धा माऊलीचेच माऊलीचेच रूप आहो, आम्हीसुद्धा माऊलीचे रूप आहो. माऊली करते धरते आम्हाला जे बी काही खा खायला प्यायला मिळतं तिच्या भरोशावर आम्हाला सगळं मिळत असते. म्हणून आम्हाला असं वाटते की माऊलीची माती काय माती तर माती चरण असं काहीतरी थोडं स्पर्शसुद्धा झाला तरी आम्हाला खूप खूप असं बरं वाटतंय की आमची खूप आम्ही म्हणजे स्वर्गच पावला बा असं असं वाटतंय आम्हाला. खूप आम्हाला खूप मिळून गेलं असं धनधान्य असं पुरं याच्यानं आम्ही असं झालो आहे बा असं मला वाटतंय.
तुम्ही कुठून आलात आणि काय नेमकी याच्या मागचे आपण पाहतो बरेच लोक वारकरी जे आहेत ती माती माती अशा हा
अ, मी अ, अ, घाटनांद्री तालुका कवठे महांकाळ, घाटनांद्री तालुका कवठे महांकाळ.
बरीच लोक ही माती कपाळी लावतात, कोणी कोणी ती सोबत घेऊन जातं.
हां,
काय याच्या मागचं कारण?
नाही ते आता पूर्वीच काय आपल्याला लई जास्त माहीत नाही, पण हे आपण आता फु पुढली मा परंपरा करते ते, त्यानुसार आम्ही बी ते आपणाला बी लावावं वाटतं, आपण बी त्यात सहभागी व्हावं वाटतं, असंच
हा,
रोशन रोशन
एवढंच.
मी रामवाडीहून आलो आहो, लातूर जिल्ह्यामधून, ता ता- तालुका रेणापूर. मला एवढा आनंद वाटतं, पहिली वारी आहे माझी.
भावना भावना भावना.
असा सुखसोळा कुठेच नाही, स्वर्गासुद्धा नाही इतका आनंद.
पण ही जी माती आहे अश्वांच्या पायाखालची, ही नेमकं कपाळी लावण्याचं कारण काय?
हां, हो, ही संताची भूमी आहे.
हा
संताची भूमी म्हणजे ह्याच्या एवढा आनंद कुठेच नाही म्हणून आनंद घेतो आम्ही सगळे संत लोक.
हा काही लोक शेतात पण टाकतात, सोबत नेतात,
आता ते काही क- क- करते जास्तीची भावना आहे, पण अ, कसं आहे, जास्तीच्या भावना आलं का आता, पण माझ्या दृष्टिकोनातून आपण इथून काहीच नेऊ नये.
कशामुळे पण ते काय त्याचं काय काय होतं त्यांना? हा,
आपली भावना निर्मळ ठेवली की आपल्याला देव सुख समाधान होते. फक्त मोकळ्या मनाने येऊ, मोकळ्या मनाने जावं.
तर माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती माती असते अशा त्यांच्या भावना असतात. आजी कुठून आलात?
आम्ही का वाशिमवरून आलेलो.
वाशिमहून आलात.
हो.
कितवी वारी आहे?
अं, ही पहिलीच आहे माऊली माझी वारी.
पहिलीच आहे. पण ही माती लोक बरेच लोक आपण पाहतो कपाळी लावतात, सोबत पण नेतात, काय त्याच्या मागचं काय?
हो. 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 ते माऊलीचा आपल्याला आदर्श आहे आणि माऊलीच्या याच्यासाठी आपण आदर्श यानं चांगल्या यानं आपण येऊ शकतो.
हा,
माऊलीची मनात श्रद्धा आहे म्हणून आपण एवढं माऊलीचं करू शकतो. हो, चांगलं आहे. जय हरी माऊली.
जय हरी. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण पाहतो की ज्या ठिकाणाहून हे अश्व धावत असतात त्याच ठिकाणी खरं तर ही सगळी मंडळी जी आहे ती लोटांगण घालत असते आणि या पद्धतीचा तो आशीर्वाद जणू काही माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही माती आहे, भूमी आहे, अशा पद्धतीच्या त्यांच्या भावना असतात आणि त्यामुळेच खरं तर हे लाखो वारकरी या ठिकाणी येऊन माऊलींचा आशीर्वाद अशा पद्धतीनं घेत असताना आपल्याला पाहायला मिळत असतात, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते शेतामध्ये जर आपण ही माती टाकली तर पीक जोमाने येईल अशी त्यांची भावना असते. कॅमेरामॅन सागर पाटील सह श्रीकांत घुले, झी मीडिया, खडूस फाटा.